स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपनं तब्बल 75% जागांवर बिनविरोध विजय मिळवत मोठी झेप घेतली आहे. केंद्रशासित प्रदेश दादर, नगर हवेली आणि दमण दीव येथे झालेल्या स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपने एकहाती वर्चस्व मिळवलं आहे. एकूण 122 जागांपैकी 91 जागांवर भाजपचे उमेदवार बिनविरोध निवडून आले आहेत. तर 48 जिल्हा पंचायतींमध्ये 35 ठिकाणी भाजपला थेट विजय मिळाला आहे. 5 वर्षांपूर्वी हा आकडा फक्त 9 होता. काँग्रेसनं या निकालावर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. पक्षाचे प्रदेश प्रभारी माणिकराव ठाकरे यांनी भाजपवर निवडणूक हायजॅक केल्याचा आरोप केला आहे. काँग्रेसच्या 80% उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याचा दावा त्यांनी केला असून याविरोधात मुंबई हायकोर्टात धाव घेण्यात आली आहे. काँग्रेसचा आरोप असा की, अर्ज भरण्यासाठी दिलेल्या 7 दिवसात पहिले 2 दिवस फॉर्मच उपलब्ध नव्हते आणि पडताळणीचे ठिकाणही अचानक बदलण्यात आले. दरम्यान, उर्वरित काही जागांसाठी बुधवारी मतदान पार पाडले जाणार असून निकालांकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये भाजपचा हा बिनविरोध विजय राजकीय गेम की संघटन शक्तीचा परिपाक, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.